यवतमाळ जिल्ह्याच्या महागाव शहरातील मुख्य चौकात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने बदलापूर अत्याचार घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलंय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये बदलापूरमध्ये शाळेतील दोन चिमुकल्या विद्यार्थिनींवर तेथील सफाई कर्मचाऱ्यांनी लैंगिक अत्याचार केलाय. या प्रकरणातील आरोपींना पाठीशी घालण्याचं काम सत्ताधारीकडून केलं जात आहे. त्यामुळे या घटनेतील आरोपींना फास्ट ट्रॅक कोर्टाचा निकाल 2 ते 3 दिवसात घेऊन तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महागाव तालुक्याच्या वतीने जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख प्रमोद भरवाडे व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
या शिंदे फडणवीस सरकारचा, या शिंदे फडणवीस सरकारचा, या शिंदे फडणवीस सरकारचा, बदलापूर येथे झालेल्या अमानुष घटनेचा, बदलापूर येथे झालेल्या अमानुष घटनेचा.
स्त्रियांविषयी.